इथून आलेले प्रमुख अतिथी माननीय कल्याण काका आखाडे, संस्थापक अध्यक्ष, सावता परिषद यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. नीलखन अकोला, माननीय ललित भाऊ काळपांडे सर, माननीय ललित काळपांडे सर, ललित ट्युटोरियल, थोड्याच वेळानंतर त्यांचं आगमन होईल. माजी आमदार माननीय लक्ष्मणरावजी तायडे साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय प्रकाशभाऊ तायडे, आमचे मार्गदर्शक माननीय माजी आमदार माननीय लक्ष्मणराव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय प्रकाशभाऊ तायडे, माननीय लक्ष्मणदादा तायडे, माननीय प्रकाशभाऊ तायडे यांनी अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये एक इतिहास घडवला. कुठल्या प्रकारचा वसा वारसा नसलेल्या आमदार, वसा वारसा नसलेल्या साजिद खान मन्नान खान पठाण यांची उमेदवारी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची उमेदवारी त्यांना मिळवून दिली आणि माननीय आमदार, माजी आमदार माननीय लक्ष्मणदादा तायडे आणि माननीय प्रकाशभाऊ तायडे यांच्या नेतृत्वाखाली आमदार साजिद खान पठाण यांचा ऐतिहासिक विजय अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये झाला. खरं म्हणजे त्या विजयाचे शिल्पकार माजी आमदार माननीय लक्ष्मणदादा तायडे आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय प्रकाशभाऊ तायडे आहेत. या दोघांच्या आशीर्वादाच्या सावल्या साजिद खान पठाण यांच्या सोबतीला जर नसत्या तर अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा विजय आणि विजयाचा रस्ता प्रशस्त झाला नसता. तायडे यांनी केलं. मंगसाजी महाराज नागरिक सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष माननीय दीपकभाऊ देशमाने माननीय दादांचं आणि प्रकाश भाऊ तायडे यांची भेट या ठिकाणी घेत आहेत. माननीय विभाताई भोळे, विभागीय अध्यक्ष, समता परिषद अकोला, माननीय विभाताई भोळे यांचं खरात आणि उघडे परिवाराच्या वतीनं माननीय विभाताई भोळे यांचं बरोबर स्वागत करतो.